नमस्कार मित्रांनो, आज आपण शिवोत्सवातला भाग तिसरा शिवरायांचे गुरु बघणार आहोत. अनेक विचारांचे लोक समोर येतात, विविध विचार असतात की शिवरायांचे गुरु नेमकी कोण. काही कट्टर ब्राह्मण आहेत, ते म्हणतात की समर्थ रामदासांशिवाय आणखीन कोणीच शिवरायांचे गुरु नाही. काही सेक्युलर व्यक्ती येतात, ते म्हणतात की समर्थ रामदास, संत तुकाराम, दादाजी कोंडदेव हे कोणीच शिवाजींचे गुरु नाही. आणि काही अति सेक्युलर व्यक्ती समोर येतात, ते म्हणतात की कोण तो याकूब बाबा आणि खान बाबा हे शिवरायांचे गुरु होते. पण शिवरायांचे गुरु नेमकी होते कोण? तर प्रत्येक मुलाचे, प्रत्येक बाळाचे पहिले गुरु म्हणजे त्याची आईच असते. त्याप्रमाणेच शिवरायांची पहिली गुरु त्यांची आई माता जिजाऊ ह्याच होत्या. आणि छोट्या छोट्या गोष्टी त्या शिवाजींना सांगायच्या. त्यांनी आपल्या सवंगड्यांसोबत कसं वागावं, मोठ्यांसोबत कसं वागावं, बोलावं कसं, खेळ कसे खेळावे, खेळही छोटे नाही मोठे खेळावे, असं जिजाऊ शिवाजींना सांगायच्या. कारण त्या म्हणायच्या की शिवराय तुमचं ध्येय मोठं आहे म्हणून तुमचे खेळ देखील मोठे असले पाहिजे. कारण ज्या लोकांचं खेळ छोटे असतात त्या लोकांचं ध्येय देखील छोटं असतं आणि तुमचं ध्येय मुळात किती मोठं आहे. स्वराज्याची स्थापना करायची आहे तर तुमचे खेळ सुद्धा साधारण नसले पाहिजे, अशी शिकवण जिजाऊ शिवरायांना देत असायच्या. आणि एकदाची असाच प्रसंग आहे, शिवराय आणि जिजाऊ दोघेही फेरफटका मारण्यासाठी जंगलात गेले आणि जंगलात पोहोचल्यानंतर मोठं वादळ आलं. त्या वादळात केळीचं पान मात्र फाटत होतं. आता जिजाऊंनी शिवरायांना सांगितलं, शिवराय बघा बघा ते केळीचं पान वादळात कसं फाटतंय. आणि अलीकडे चिंचाचं पान होतं, ते चिंचाचं पान वाऱ्यावरती स्वार होऊन अलगद खाली टेकलं. त्यावेळी जिजाऊंनी सांगितलं की शिवराय आपल्या आजूबाजूला चार शाह्या राज्य करतायत आणि एखाद्या वेळेस स्वराज्यावरती जर या चार शाह्या चालून आल्या तर त्यावेळी आपल्याला त्या केळीच्या पानासारखं फाटायचं नाहीये. त्यावेळी त्या शाह्यांवरती आपल्याला या चिंचाच्या पानासारखं हळूच अलगद खाली टेकता आलं पाहिजे. अशा छोट छोट्या गोष्टीतून जिजाऊ शिवबांना मोठमोठ्या शिकवणी देत होत्या.